पडला ना तुम्हाला पण प्रश्न, एवढ्या घनदाट जंगलात मी एकटी काय करते? तर मला माहिती तुम्ही पहिला व्हिडिओ पाहून इथं आलेले आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये, आधीच्या व्हिडिओमध्ये जे मी वांगे आणले होते त्या वांग्याचं भरीत बनणार आहे. पण मी एकटी एवढे भरीत नाही खाणार आहे ना, तर मी एकटी नाही आहे, माझ्यासोबत आहे मोठी गँग आणि ती गँग आहे. आणि ही पार्टी आम्ही कुठं करतोय हे तुम्हाला समजणारच आहे. आणि ह्या पार्टीमध्ये तुमच्यासाठी आहे दोन सरप्राईज. सो चलो मेरे साथ. तर माझ्यासोबत जी गँग आहे ती मी आता रिव्हील करते. Bharit party. ताई वांग सांडलं.
सांडलं ते पडलं पडलं.
भाऊ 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 नाही, पण सामान आणताना तुम्ही आम्हाला पाहिलंच आहे. आणि आता ही एवढी मोठी मोकळी जागा आहे, इथं आम्ही सगळं सामान काढणार आहे. हे मस्त केळीचं बाग आहे आणि केळीच्या बागात आहे मरी मातेचं मंदिर आणि आपण आता देवीचं दर्शन घेऊया. तर हे आपण पाणी काढतोय, आपल्याला स्वयंपाक बनवायला पाणी लागणार आहे त्याच्यासाठी. हे आहे बामनोदचे फेमस वांगे आणि याचा आता आपण भरीत करणार आहे.
तर इकडे आता नवीन बिझनेस चालू झाला आहे, गौराई भरीत सेंटर. आणि हे गौराई भरीत सेंटरचे मला इकडे पहा,
आपण
हा एकदा यास लागते. आता वांग्याला आपण तेल लावून घेतलाय आणि तिकडे आपण हे वांगे आता भुजू.
कोपऱ्यावर काही मांड्या ठेवल्या
तर लोक हे इकडे आराम करतील. हे पहा मागे मस्त नाला आहे आणि इकडे मस्त मोठी टोकराची जाई आहे आणि या टोकराच्या जाईच्या सावलीत इकडे चालू आहे वांगे भुजाची तयारी.
तर हे जे तुम्ही वांगे पाहिले ना, लंबे लंबे मऊ, तर ते फक्त Jalgaon जिल्ह्यातच भेटतात, इकडे तिकडे तुम्हाला भेटणार नाही. आणि दिसले पण कुठं तर ते Jalgaon जिल्ह्यातनंच तिकडे गेलेले असतात.
हे पहा जो तो त्याचं त्याचं काम करतोय. किरण ताईचं इकडे पपई का काटते का आणि असं चालू आहे पहा.
पप्पा चाकू द्या, पप्पा पप्पा चाकू द्या. तर हे वांगे भाजले गेले आणि हे मोठं केळीचं पान आणलेलं आहे. तर ह्या केळीच्या पानावर आता आपण हे वांगे काढू.
हे वांगे शिलून असं झालेलं आहे आणि हे काम करता करता सगळ्यांना भुका लागलाय. तर इकडे नाश्ता तयार होतोय आणि तिकडे ते लहान मुलांनी खाणं बी सुरू करून दिलंय. हे डायरेक्ट शेतात घडावर पिकलेलं केळं आहे, नो भेसळ. भरतामध्ये अळ्या आहे की नाही हे पाहण्याचं काम आम्ही रुपाली वहिनीला दिलेलं आहे. आणि जर याच्यात अळी निघाली तर जबाबदार आहे वहिनी.
विजू भाऊंचं फेवरेट आहे भरीत.
विथ अळी. इकडे सगळी तयारी चालू आहे वांग्यांची आणि अंदाज माहिती नाही आहे म्हणून हे सिरीला विचारताय.
हे सिरी.
सिरी काही वकारा देत नाहीये. भट्टीचा शुभमुहूर्त आपण करतोय आणि हा पेटलाय आपला चुल्हा. तिकडे भरीत रेडी होतंय, इकडे आम्ही पुऱ्यांची कणिक भिजवतोय आणि तिकडे एक नवीन चुला पण तयार होतोय.
थोडे नाश्ता वगैरे यार
काय नाटक याच्यामध्ये,
दाखवायचं की बा काम करताय बा. काय चालू रे बा इकडे असं
पीठ पीठ खेळणं.
गिरीश का सुने का?
किरी किरी के की के गणी हा किरीस का सुनेगा.
गिरीश का, गिरीश का असं म्हणतो मी तर ते ऐकू येतं गिरीश.
ते पण भरीत खाणार कशावर, तर केळीच्या पानांवर. पण हे आपण तोडू नाही शकत म्हणून आपण तिकडे मध्ये जाणार आहे केळीचे पानं तोडायला. चलो आता तुम्ही म्हणसान की मी मक्याच्या शेतात केळीचे पानं कुठं शोधते, तर हे इथं आपल्याला सापडले आहे. आपण यांना कापूयात आणि मी आयुष्यात पहिल्यांदा हे केळीचे पानं कापणार आहे. आणि याला म्हणतात पिलबाग. अरे मला वाटलं एकदम डेटा.
खाली धरा थोडं, खाली धरा. हा, ऍक्शन.
ओ हे तर सोपं आहे. गरम हात लावला का?
काय झालं, पकडलं काय खालून तुम्ही ना?
भरीत तिकडे झालंय. आम्ही पानं पण आणले आणि आता इथं पुऱ्या केल्या जात आहेत. आणि इथं दोन प्रकारच्या पुऱ्या होत आहे, कळण्याच्या आणि गव्हाच्या पिठाच्या. तर ऑलमोस्ट स्वयंपाक झालेला आहे आणि आता आपण मरीमातेला नैवेद्य चढवायला जातोय आणि ते पण वाजत गाजत.
गन्नल गड्डन गन्नल गड्डन गन्नल गड्डन गन्नल गड्डन गड्डन गन्नल गड्डन गन्नल गड्डन गन्न.
ऑलमोस्ट आपलं सगळं जेवण बनवून झालेलं आहे आणि आता फायनली ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली ते सगळेजण इथे जेवायला बसताय. तर असं आम्ही सर्कल केलेलं आहे. आता हातानेच घेऊन हातानेच खायचंय.
ते सर्व किल्बिषे भुंजते तो कोणं पापा एपचाज्ञात्मकारणा यत् करोषि यदश्नासि यज्जोषि ददासि.
हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला, शेत पाहिलं, केळीची बाग पाहिली आणि सगळं सगळं.
संस्कार आहे पुढे.
तर हे कोणामुळे शक्य झालंय? तर ते ह्या भाऊंमुळे. तर ते शेत होतं ह्या भाऊंचं आणि त्यांनी आता आम्हाला दिलं आहे ह्या केळीचे. एकच फणीनी आहे, तर घडचा घडी तर पॅक केलेला आहे. तर आमच्या सगळ्यांकडनं तुम्हाला thank you so much. तर आमचे जेवण झाले आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की काय काय बोलली भरीत पुरी. आणि तुम्हाला मी पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं आणि या ब्लॉगच्या सुरुवातीलाही सांगितलं होतं की तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तर ते सरप्राईज आहे. भरपूर सारे युट्यूबर लोक जेव्हा त्यांचा चॅनल ओपन करतात तेव्हा ह्या गोष्टीची वाट पाहता आणि ते आहे Anchor Gauri manbhas या यूट्यूब चॅनलला भेटला आहे सिल्वर प्ले बटन. आणि आता तुम्ही म्हणाल की गौरी तर नंतर आली आहे, आधी होतं Viju ki videos हे चॅनल. तर तुमच्यासाठी अजून एक सरप्राईज आहे, ते म्हणजे
ढांटाणा.
<laughs> Viju ki video या यूट्यूब चॅनलचंही आहे सिल्वर प्ले बटन.
हे पहा,
त्यांना
हे पहिले भेटला आहे म्हणून हे मोठा आहे आणि आता छोटे बटणे जाऊन आता असं भेटला आहे. तर या सगळं भेटण्यामागे तुमच्या सगळ्यांचे हात आहे म्हणून सगळे तुमच्याचे धन्यवाद.
असंच आमचा चॅनल पाहत राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा, सबस्क्राईब करत राहा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. And will meet in the next video.
Okay.